मित्रांनो, इकडे या साईडला आपण आता भरपूर दिवसानंतर देवाची मुलाखत घेणार आहोत. शिरगावचा देवा, मला वाटतं 2024 का 23 मध्ये आपण याची मुलाखत घेतली ती. कुठला राठोडीचा कुठला मैदान झालं होतं तिथं, त्यानंतर आज घेतोय. चला बघूया, भरपूर दिवस झाला बैल पळतोय आणि कुठेतरी आज उसरणे मैदानामध्ये आपल्याला भेटलाय. गुलालाचा आनंद बघा, सर्व एकमेकांना टिकली लावतात, कुठेतरी यालाच म्हणतात खेळ. लाव लाव, प्रत्येकाला लाव लाव, माझ्या पण लाव. धन्यवाद. त्या साईडला बघू शकता देवा भेटला आपल्याला भरपूर दिवसानंतर. आज बदलापूरचं नाव गावठी बैलांमध्ये या देवाने टिकून ठेवलं आहे आणि खरोखर बैल पळतोय, कित्येक झाले वर्ष पळतोय, अजून पण टिकून पळतोय. काय बोलाल देवाविषयी?
देवा आमचं म्हणजे गावठी बैलामध्ये टॉपच आहे आणि मधला काळ होता तो 22-23चा, त्यांनी सगळ्या टॉपच्याच गाड्या खेळाने टॉपमध्येच राहिलाय गावठींमध्ये पण, आणि मोठे खिल्लार बैल पण त्यांनी मारलेले आहेत त्यावेळेस.
बरोबर.
आता जरा बैलाचं वय झालंय म्हणून आम्ही आरामशीर बैल काढतो. त्याच हिशोबाने सगळे आमचे मित्र जे ग्रुपमधले आहेत त्यांच्या हिशोबाने काढतो आम्ही.
बरोबर. पण जसं आता तुम्ही सांगितलं बैलाचं वय झालंय, त्याच्याकडे बघून कोणी बोलणार नाही त्याचं वय झालंय, म्हणजे तुमची फिटनेस किंवा देखरेख काय बोलाल?
नाही, सगळ्या आमच्या पोराची मेहनत आहे, सैराट राजा ग्रुपची मेहनत आहे. सगळ्यांनी कामं वाटून घेतलेली आहेत, त्या हिशोबाने सगळे कामं करतात आणि अड्ड्यात येतात. जे अड्ड्यात येत नाहीत ती घरची कामं करतात, त्या हिशोबाने आमचं नियोजन असतं.
बरोबर. आता पहिले आपण याच्या आधी पण बाईट घेतलेली आहे देवाची, मला वाटतं 3 वर्षापूर्वी बाईट घेतलेली आहे. त्यानंतर बरेच मध्यंतरी गॅप गेला बाईट घ्यायला. आज मला उसरण्याला भेटले तुम्ही, पुन्हा एकदा मला माहिती सांगा देवाची, कसं काय तुम्ही संगोपन केला, कुठून आला होता तुमच्या दावणीला?
हा मेन औरंगाबादचा बैल आहे, आमच्या मित्रांनी उतरवला होता. त्याचा पण खेळ मोठा होता आणि बैल त्या रेंजला नव्हता, म्हणजे पळतच होता. नंतर मग आपण विकत घेतला, मैत्री खातीरमध्ये आमचा व्यवहार झाला आणि बैल आपल्याकडे आला आणि आपण मजेसाठी घेतलेला होता बैल. त्याच्यात हळूहळू छोट्या गाड्या करत मग बैल डायरेक्ट एकदम शर्ती चालू झाल्यावर टॉपलाच गेला बैल.
बरोबर. म्हणजे कुठेतरी आनंद पण वाटत असेल ना, बघा एक गावठी बैल घेऊन जर आपलं नाव मुंबई बिंजोरला गाजतंय तर तो अभिमानाचा एक भाग असतो.
हा,
काय बोलाल?
नाही, ते आमच्या सगळ्या पोरांची मेहनतच आहे आणि आमचे दादा स्वतः मालक रवी ड्रायव्हर शिरगावकर,
काय बोलाल त्यांच्याविषयी?
नाही ते जुने खिलाडी आहेत एकदम.
बरोबर आहे. आता जो
त्यांच्या मेहनतीमुळं आमचे कुठला पायरा कसा बैल पळतो, म्हणजे जो खालच्या पायऱ्याचा बैल असतो तो उजेडात नसतो. दादा आम्हाला सांगतो हा बैल करा, मग तुम्ही आपली गाडी चांगली पळल, एक जीव पळल. त्यांच्या हिशोबाने त्यांचा निर्णय घेऊन आम्ही पैरे करतो आणि गाड्या गुलालात राहतात आमच्या.
बरोबर. आता एकदा मला सांगा ना कुठल्या नावाने गाडी पळते, कारण आपण पहिले पण विचारलेलं आहे.
नाही, आमची गावाच्या नावानेच गाडी पळते. आई गावदेवी प्रसन्न आपटेवाडी शिरगाव बदलापूर या नावाने गाडी पळते. आणि सगळे बैल वैयक्तिक कोणाच्या नावाने पळत नाहीत, गावातले सगळे बैल याच नावाने आमचे पळतात.
बरोबर बरोबर. म्हणजे एक गावाचं नाव जर आपला मुंबईला आपला एक बैल करतोय तर कुठेतरी घरी गेल्यानंतर एक आनंद पण वाटत असेल ना, गुलाल घेऊन गेल्यानंतर, त्याविषयी काय बोलाल तुम्ही?
नाही, गुलाल तर सगळ्यांना, लहान मुलं आहेत सगळे आहेत, त्यांना आनंद वाटतो देवा आज जिंकून आला. सगळे गावातले बैल जिंकले तरी लहान पोरं वरडतच असतात, आपला बैल जिंकला, आज जिंकला.
बरोबर. आता ज्या वेळेला तुम्ही घेतला, तुम्ही सांगितलं कुठेतरी एक मैत्री संबंधात दोघाही मिळून घेतलेलं ना?
नाही नाही, ग्रुपच मालक आहे, ग्रुपच मालक आहे.
दोन बैला घेत, दोन बैल आलेले, ग्रुपच मालक आहे पूर्ण.
हा, सैराट राजा ग्रुप.
कसं काय म्हणजे वाटलं होतं का तुम्हाला ज्या वेळेला घेतला तेव्हा इतकं नाव करेल तो?
नाही, त्याची कंडिशन म्हणजे एकदम खराब होता बैल. पोरांनी सगळ्यांनी एकेकाने मेहनत घेतलेली आहे आणि त्याच्यातून बैल उभा राहिला आणि चांगल्या शर्ती मारल्या त्याने.
बरोबर. आता अजून कुठली कुठली बैल आहेत दावणीला?
व तशी आमच्या गावात 20-25 बैल आहेत म्हणजे, आणि मोठी बैल आहेत ती सगळी टॉपलाच पळतात आहे. पण आता जरा शर्तींना पोरं कमी येतात आणि कामं धंद्याला लागलेत म्हणून आम्ही एक एक बैल काढतो आता सध्याला.
बरोबर. मग आज मला वाटतं 3 बैल आल्यात का?
हा, 3 आलेत, 5 बैल वासरं धरून 5 आहेत.
5 आल्यात. 5, मग पाचींचा गुलाल झाला का?
हा, 5 गुलाल झालेत.
म्हणजे इथून कुठेतरी मोठा एक गुलाल घेऊन चालले तुम्ही 5 जणांचा, म्हणजे
हा, नाही, आमचा शिरगाववाल्यांचा आहेच गुलाल हा फिक्सच असतो आमचा.
बरोबर आहे. जी संकल्पना आज मैदानवाले राबवली, काय बोलाल? म्हणजे बघा तुम्हाला मला वाटतं कदाचित उद्या या गाड्या 5 गाड्या नसत्याच झाल्या, कारण 5-5 गुलाला घेणं शक्य नाही. काय बोलाल?
नाही, संकल्पना चांगली आहे उसटणेवाल्यांनी, कारण की गर्दी पण गाडी लगेच सुटत होती. 2 टोल नाके टाकले होते, म्हणजे सुट्टीला पण जास्त त्रास नव्हता. ते चांगली संकल्पना लाभवली त्यांनी.
बरोबर. म्हणजे एक तर पहिल्यांदाच आपल्या मुंबईमध्ये, मुंबई बिंजोरच्या इतिहासामध्ये 2 दिवसीय मैदान होतं आहे, तो पण उसाटणेवाले घेतला आहे. त्यानंतर तुम्ही बघा म्हणजे आता गरीब कोणी बोलून आहे नाही, पण जे जमून खेळतात, ज्यांना मला जमवायला मला वाटतं उशीर लागतं गाडी जमवायला, तर त्यांच्यासाठी एक काय तर नवीन होता.
नाही, हा, नाही, एकदम चांगली कारण की झुपूनच आतमध्ये गाड्या सोडत होते. आपलं काय होतं, एक बैल झुपला ना एक बैल पाठी असतो, त्याच्यामुळं गाडी रखडली जाते. दोन्ही गाड्या झुपून सोडल्यामुळं गाड्या लवकर आल्या, पटापट आल्या संध्याकाळपर्यंत.
बरोबर आहे.
पण आता गर्दी नाहीये खाली जास्त.
बरोबर. जसं आता मी भरपूर जणांच्या बाहेर घेतल्या आहेत, 3-4 वेळेला आमच्या गाडी रिटर्न गेलेल्या आहेत कुठल्या तरी मैदानामधल्या.
हा, नाही, या क्षेत्रात कसं पैसा नाही आपल्याला, ती 2000 असो ना 10,000 असो, आपल्याला गुलाल भेटण्याशी मतलब आहे, तो काहीच नाही.
बरोबर आहे.
आपण काय पैशासाठी खेळ करत नाही, आपल्याला गुलाब कपाळाला गुलाल लागला बस झाला.
बरोबर आहे. आता अजून देवा किती वर्ष पलवाचा काय विचार चालला तुमचा?
नाही, आता म्हणजे जो त्याच्यापर्यंत हार नाही मानणार तोपर्यंत आम्ही खेळतच राहणार.
खेळतच राहणार, म्हणजे कुठेतरी त्याच्यामध्ये पण जिद्द आहे.
हा,
बरोबर आहे. थोडक्यात आता तुमच्या परत देवा तर आहे. आता दादांनी सांगितलं कुठेतरी वासरं शिकवण्यासाठी देवाला खूप म्हणजे आम्ही या पण करतो, म्हणजे त्याचा एक म्हणजे खंबीर साथ पण असतं आणि ठाम पण राहतो वासरं शिकवण्यासाठी. काय बोलशील?
नाही, तो शिस्तीच आहे आणि मेन गोष्ट म्हणजे कड एकदम सांभाळून आणतो, वासरांना पण शिवळावर घेऊन येतो, त्याच्यामुळं वासरू कुठलाही टाकला त्याच्यात काही टेन्शन नाही, तो घेऊनच येणार वासरांना.
बरोबर. आता आज तुम्ही देवा आणि अजून 2-3 बैला इथे उभी आहेत, 5 गुलाल सांगितली, या बैलांची माहिती द्या ना मला.
हा हा आमचा मन्या, हा पण 2 वर्ष झाली घेतलेला. लोकांना वाटलं असं पाळणार नाही काही, हे काय घेतलंय म्हणून, पण त्या बैलांनी साध्य केलं आणि आपल्या शिरगावाचं शिरगाव एक्सप्रेस म्हणून ओळखतात त्याला सगळेजण. आणि आता सर्जा असे टॉपच्या नंदीमध्ये पळालेला आहे आणि चांगलाच पोहतोय आता सध्याला.
बरोबर. आणि त्याच्या बाजूला आपले
आणि तो आमचा मित्र जांभळीचे अजय सावंत यांची नवीन खरेदी आहे आणि असाच योग जुळून आला. आम्ही त्याला म्हणजे संबंध आहेत आपले म्हणून पळवला आम्ही देवामध्ये आणि चांगली गाडी मारली आणि गुलाल झालेला आहे आज.
बरोबर देवामध्ये पळाला का तो?
हा देवामध्ये पळाला आज.
कोणी पळवली गाडी देवाची आज?
हा, आणि आमचे म्हणजे घरचीच गाडी पळायला सारखं आहे ते.
बरोबर. आणि दादानीच गाडी पळवली, कायम एकच ड्रायव्हर आपला.
हा हा, एकच ड्रायव्हर, एकनिष्ठ ड्रायव्हर आमचा.
बरोबर आहे.
दोन ड्रायव्हर म्हणजे
म्हणजे आमचे म्हणजे दादांच्या खाली नंतर कुठे गेला बाळा,
म्हणजे तो पण घरचा ड्रायव्हर आहे.
हा घरचाच ड्रायव्हर आहे.
बरोबर.
नाही 2 मिनिटं या.
तिकडे आहे बघा, दाखवतो चला मी. दादा आले ते बघा. दादाच्या नंतर हा दुसरा एक ड्रायव्हर आहे जॉकी, जे देवाची गाडी पळवतो.
घरची बैल.
म्हणजे दादा आमचे असले तर आमचे म्हणजे 2 नंबरचे ड्रायव्हर हेच.
बरोबर. ये ना, म्हणजे यांना पण अनुभव आहे.
हा, मग दादा नंतर आमची म्हणजे दादांचा नंतर पाऊल चालवणारा तोच आहे.
बरोबर आहे. आता 5-5 बैलांचं नियोजन आज केलं, गुलालात रंगलंय. आता काय पुढचं नियोजन कुठं होणार सर्व बैलांचं?
नाही, आम्ही म्हणजे हिशोबानेच बैल काढतो, कारण की 25 बैल आहेत सगळी गावात आमच्या. त्या हिशोबाने 5 दर अड्ड्यात आमची 5 बैल असतात. प्रत्येकाचं नियोजन असतं, पोरांना बैल वाटून दिलेले आहेत. हे एका एका बैलांनी एकाचं नियोजन करायचं आणि कसा बैल गुलालात राहील ते ठरवतो आम्ही.
बरोबर आहे. आता झाले, आता घरी निघणार का?
हा, आता घरी निघणार.
बरोबर
आज आमचं म्हणजे उसटण्या कमिटीमुळं म्हणजे लवकर गाड्या जमल्या आणि लवकर पण गुलाल झाला आणि गर्दी नसल्यामुळं आता आज आम्ही लवकर जाणार, नाही तर आम्ही काळोखातच जातो, अड्डा बंद करून जातो आम्ही.
बरोबर. हा बरोबर. चला, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.